धुळे जिल्ह्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 11,000 किलो गांजा जप्त केला आहे, ज्याची किंमत 2 कोटी 20 लाख रुपये आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर ही कारवाई करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील आंबा गावाच्या शिवारात रूपसिंगपाडा येथे वन जमिनीवर गांजाची अवैध लागवड सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलिसांनी संयुक्तपणे छापा टाकला. या कारवाईत गांजाची शेती उघडकीस आली आणि मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला. पोलिसांनी कैलास भावसिंग पावरा नावाच्या व्यक्तीविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे, ज्यांनी ही अवैध शेती केली होती. पोलिसांनी ताजी, हिरवी आणि ओली गांजाची झाडे जप्त केली आहेत. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी मार्गदर्शन केले. तसेच धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी या कारवाईत भाग घेतला.